या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur.
तुम्ही जर अँड्रॉइड स्मार्टफोन वापरत असाल तर तुमच्या फोनमध्ये नुकतेच काही बदल झाले असतील, जे तुमच्या नजरेस आलेही असतील. कॉलिंग ॲपचा इंटरफेस, डिस्प्ले आणि डिझाईन अचानक बदलल्याने अनेक अँड्रॉइड युजर्स गोंधळले आहेत. काहींना वाटतंय हा फोन हॅक तर झाला नाही ना, तर काहींनी याला राज्यसंस्थेची पाळत ठेवण्याची शंका उपस्थित केली आहे. पण थांबा, घाबरण्याचं कारण नाही आहे. चला जाणून घेऊया हे नेमकं घडलंय काय. हे बदल गुगलच्या मटेरियल थ्री एक्सप्रेसिव्ह अपडेटमुळे झाले आहेत, जे मे दोन हजार पंचवीसमध्ये घोषित करण्यात आलं होतं. गुगलने सांगितलं की या अपडेट्समुळे तुमचा कॉलिंग ॲप अधिक सोपा, जलद आणि माहितीपूर्ण होणार आहे. यामध्ये रिसेंट आणि फेवरेट्स पर्याय काढून टाकून ते होममध्ये मर्ज केले गेले आहेत. तसेच इनकमिंग कॉल आणि इन कॉल डिझाईनही सुधारण्यात आली आहे, जेणेकरून चुकून कॉल कट किंवा रिसीव्ह होणार नाही आहे. काही युजर्सचे फोन आपोआप अपडेट्स झाले तर काहींचे अजूनही जुन्या सेटिंगवरच आहेत. ते लवकरच बदलणार आहेत. जर तुम्हाला हे नवीन बदल आवडले नाहीत तर काळजी नको. तुम्ही फोनच्या सेटिंगमध्ये जाऊन फोन ॲप शोधा आणि अनइन्स्टॉल अपडेट्स निवडून जुन्या सेटिंग परत आणू शकता. त्यामुळे चिंता करण्याची काही गरज नाही आहे. ॲटो अपडेट्स बंद करायचे असतील तर सेटिंग्जमधील ॲटो अपडेट पर्याय बंद करा. अशा प्रकारे तुम्ही नवीन किंवा जुने फ्युचर्स वापरू शकता, हे तुमच्यावर डिपेंड आहे. तर मित्रांनो, घाबरण्याचं काहीही कारण नाही आहे. फक्त गुगलचं हे नवीन अपडेट आहे. तुम्हाला हे बदल कसे वाटले थोडक्यात ते आम्हाला कळवा. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया.